महाराष्ट्रातील आणि जगभरातील सर्व मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 1 मे हा महाराष्ट्र दिवस. आपल्या राज्याच्या निर्मितीचा सोहळा साजरा करण्याचा हा दिवस. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी झालेल्या लढ्याच्या स्मृती जागवण्याचा आणि या मराठी मातीची समृद्ध संस्कृती जपण्यासाठी वचनबद्ध होण्याचा हा दिवस. राज्यातील प्रत्येक भागाचा आणि प्रत्येक व्यक्तीचा विकास हाच या राज्याचा समग्र विकास आहे. देशात सर्वात सामर्थ्यशील राज्य हे महाराष्ट्र असून ते आता औद्योगिक आणि तांत्रिकदृष्ट्याही सक्षम होत आहे. महाराष्ट्रात होऊ घातलेले विकासाचे प्रकल्प हे भविष्याचा वेध घेणारे आहेत. फिनटेक, बायोटेक, ॲग्रोटेक, स्टार्टअप सर्वच क्षेत्रात तंत्रज्ञानामुळे प्रचंड प्रगती होत आहे. स्पीड ऑफ मोबिलिटी आणि स्पीड ऑफ डेटा हे राज्याचे उज्ज्वल भवितव्य ठरणार आहे. यामुळे युवा वर्गाला रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहे. परकीय गुंतवणुकीतही राज्यानं अव्वल स्थान मिळवलं आहे. राज्य विकास मार्गावर असताना जिल्हा हा प्रमाण घटक मानून प्रत्येक घटकाचा समतोल विकास साधण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. युवा, महिला आणि ज्येष्ठांसाठी विविध सरकारी योजनांच्या माध्यमातून त्यांच्या उत्थानासाठी राज्य सरकार कटिबद्धतेनं काम करत आहे. महाराष्ट्र हे भारताचं ग्रोथ इंजिन म्हणून उदयास येत आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 15% वाटा हा महाराष्ट्राचा असून देशाच्या एकूण निर्यातीपैकी 20 टक्क्याहून अधिक निर्यात महाराष्ट्र राज्यातून होते. देशातील जवळपास 38% एफडीआय हा महाराष्ट्रात येतो. अतिशय प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. अर्थव्यवस्थेच्या सेवा, उद्योग आणि कृषी या तीनही क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक, सुधारणा, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा यांच्या आधारावर वेगवान विकास होत आहे. अटल सेतू, कोस्टल रोड, समृद्धी महामार्ग, जलयुक्त शिवार ही याचीच काही उदाहरणं आहेत. राज्यातील प्रत्येक घटकाचा विकास हेच आपल्या राज्याच्या विकासाचे सूत्र आहे. चला, सगळे मिळून सुजलाम सुफलाम सामर्थ्यशील महाराष्ट्रासाठी सदैव प्रयत्नशील राहू. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
महाराष्ट्र अपार सामर्थ्य और अनगिनत संभावनाओं का केंद्र रहा है. जितना तेज महाराष्ट्र का विकास होगा, उतनी ही तेजी से भारत विकसित होगा.